नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
आपल्या देशाची संपूर्ण व्यवस्था ही भारतीय संविधानानुसारच चालते. यात संविधानाच्या आधारे देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांची पात्रतेच्या निकषावर नियुक्ती झाली आहे. पण ही नियुक्ती आणि भारतीय संविधान हे आजही काही हिंदुत्ववादी लोकांच्या डोळ्यात खुपत आहे. सर्वोच्च न्यायालयातील सरन्यायाधीश भूषण गवई हे न्यायालयातील एका कामात आपले मत व्यक्त करत असलेल्या एका विधानाच्या आधारे घेऊन त्यांच्या एका नालायक वकिलाने जोडे मारण्याचे घृणास्पद कृत्य केलं आहे. त्यांनी केलेली ही घटना अत्यंत निंदनीय असून त्याचा गडहिंग्लज येथील विविध पक्ष, संघटना, संविधानप्रेमी, पुरोगामी विचारांचे या विभागातील नागरिक, कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी भारतीय राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू निवेदन प्रांताधिकारी गडहिंग्लज यांना देऊन लक्ष वेधलं. या निवेदनात पुढे म्हटलं आहे की झालेला हल्ला हा सर्वोच्च न्यायालयातील सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झाला असला तरी तो अप्रत्यक्ष संविधानावरच केलेला हल्ला आहे. त्यामुळे राकेश तिवारी हा प्रत्यक्ष कृतीमध्ये सहभागी असला तरी त्याला मदत करणारी एक वेगळी यंत्रणा आहे, त्याचाही तपास व्हावा आणि या सर्वावर देशद्रोहाचा गुन्हा नोंद करून त्याचे कोर्टातील कठोरात कठोर कारवाई करावी आणि आजसुद्धा या देशाच्या संविधानाचे राज्य आहे याचा प्रत्यय द्यावा, असे या निवेदनात म्हटलं आहे. या निवेदनावर कॉम्रेड उज्ज्वला दळवी, RPIचे परशुराम कांबळे, दिलीप कांबळे, प्रकाश कांबळे, वासंती कांबळे, मोहन बारामती, आप्पासाहेब कांबळे, कृष्णा कांबळे, विजय शिरगावकर, भीमराव मोहिते, साताप्पा कांबळे, महादेवी माळी, सुरेश चव्हाण, बाळेश गोळ, गौतम कांबळे, शिवाप्पा कांबळे यांच्या या निवेदनावर सह्या आहेत. यावेळी पंचायत समितीचे माजी सभापती अमर चव्हाण, प्रकाश कांबळे, अशफाक मकानदार, ॲडव्होकेट दशरथ दळवी, कृष्णा कांबळे, साताप्पा कांबळे यांची निदेश व्यक्त करणारी भाषणे झाली. हे निवेदन प्रांताधिकारी एकनाथ काळवंडे यांना देण्यात आलं. पुणे पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी गडहिंग्लज भाजपातर्फे मतदार नाव नोंदणी अभियान बैठक संपन्न. पुणे पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी गडहिंग्लज भाजपतर्फे मतदार नावनोंदणी नियोजन बैठक सांगली आणि कोल्हापूर जिल्हा पदवीधर मतदार नोंदणी संयोजक राहुलदादा चिकोडे यांच्या अध्यक्षतेखाली सहसंयोजक अतुलजी चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत पदवीधर मंडल अध्यक्ष रमेश पाटील यांच्या निवासस्थानी गडहिंग्लज येथे पार पडली. या बैठकीत जास्तीत जास्त मतदार नोंदणी करून पुणे पदवीधर मतदारसंघातून भाजपचाच आमदार करण्याचा निर्णय व्यक्त करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र प्रदेश भाजपा अभियंता आघाडीचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष माजी नगरसेवक इंजिनियर चंद्रकांत सावंत, गडहिंग्लज मंडल अध्यक्ष प्रीतम कापसे, भाजपा कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष माजी जिल्हा परिषद सदस्य हेमंत कोलेकर, जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र तारळे, भाजपा किसान मोर्चाचे माजी गडहिंग्लज तालुका अध्यक्ष मार्तंड जरळी, सुभाष येथ भडगाव चंद्रकांत कुंभार, सुरेश कडूकर, धनंजय महाडिक, युवा शक्तीचे गडहिंग्लज अध्यक्ष सागर गंधावाले, आशिष किंकर महागाव, राजू डवरी, बाळू शिंदे, ऋषभ कासार, वरुण गोसावी, राजू डवरी, तन्मय पाटील, संदीप मोर्ती, भाजपा गडहिंग्लज मंडल सरचिटणीस अजित जामदार, विशाल नेवडे, अमृत अस्वले, भारती चंद्रकांत सावंत, निलांबरी भुईबर, डॉक्टर दीपा कुलकर्णी, अनिल गायकवाड, आनंदी चव्हाण, अर्चना रिंगणे, सुषमा जाधव, माया नार्वेकर इत्यादी कार्यकर्ते व मान्यवर बंधू भगिनी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. चंदगडचे आमदार शिवाजीराव पाटील यांना एका महिलेने अश्लील फोटो पाठवण्याचा प्रकार समोर आला आहे. संबंधित महिलेने आमदार पाटील यांना अश्लील फोटो आणि व्हिडिओ पाठवून त्यांना हनी ट्रॅपमध्ये अडकवण्याचा प्रयत्न केल्याचं समोर आल्याने राजकीय क्षेत्रात चांगलीच खळबळ उडाली. आमदार पाटील यांनी ठाणे जिल्ह्यातील चितळसर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. संबंधित महिलेने 10 लाख रुपयाची मागणी केली असल्याचं तक्रारीत म्हटलं आहे. माहिती तंत्रज्ञान कायद्याअंतर्गत संबंधित महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. संबंधित अनोळखी महिला गेल्या वर्षभरापासून आमदार पाटील यांना संपर्क करण्याचा प्रयत्न करत होती. नेहमी वेगवेगळ्या क्रमांकावरून आमदार पाटील यांना फोन मेसेज करण्याचा प्रयत्न करत होती. सुरुवातीच्या काळात मेसेजद्वारे मैत्री करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर मैत्रीची इच्छा व्यक्त करत संवाद वाढवल्यानंतर संबंधित महिलेने आमदार पाटील यांना अश्लील फोटो पाठवले. या संपूर्ण प्रकारानंतर या महिलेने आमदार पाटील यांच्याकडे कधी 1 लाख, कधी 2 लाख तर कधी 5 लाख अशी एकूण 10 लाखाची मागणी केली. पण वारंवार हा त्रास वाढत असल्याने आमदार पाटील यांनी महिलेला ब्लॉक केलं. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा त्या महिलेने दुसऱ्या क्रमांकावरून संपर्क साधत अश्लील छायाचित्र आणि संदेश पाठवण्यास सुरुवात केली. दरम्यान पैसे नाही दिले तर पोलिसात तक्रार देईन अशी धमकी संबंधित महिलेने आमदार पाटील यांना दिली. दरम्यान हा त्रास वाढत असल्याने आमदार पाटील यांनी ठाणे जिल्ह्यातील चितळसर पोलीस ठाण्यात 8 ऑक्टोबर रोजी या महिलेविरोधात तक्रार नोंदवली आहे.
नाही, मला बाकीच्यांचं माहित नाही, कारण मला जे झालं, जे जाणवलं आणि मी एका कुठलाही वेळ न लावता, मला गणपतीच्या उत्सवामध्ये आता वेळ नव्हता, नवरात्री उत्सव चालू होते आणि जसं मला वेळ भेटला तसंच मी सरळ पोलीस स्टेशनला कंप्लेंट करून सर कंप्लेंट केली आणि गावी पण माझ्या पोलीस स्टेशनला सूचना केल्या सगळ्या.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.